आता हा जेव्हा डायट प्लॅन कराल तर काय काय तुम्हाला अडचणी येऊ शकतात. पहिली अडचण, सकाळचा साखरेचा चहा कसा सोडू? गंभीर समस्या आहे. किती लोकांना आहे? खूप लोकांना असतं, मला पण होती. पण तुम्हाला एक सांगतो की साखर हे ॲडिक्टिव्ह आहे. तुम्ही देवाचं व्रत म्हणा, देवीचं व्रत म्हणा, असं समजा की आठ दिवस आपल्याला व्रत म्हणून फक्त बिन साखरेचा चहा प्यायचा आहे रोज. तुम्हाला खात्रीने सांगतो की नवव्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही. ज्या diabetes च्या पेशंटला बिन साखरेच्या चहाची सवय आहे त्याला चुकून तुम्ही साखरेचा चहा दिला, त्याला मळमळतं, त्याचं व्यसन गेलेलं आहे. तुमचं पण जाईल. आठ दिवसाचा प्रश्न आहे फक्त. चक्कर येईल का? आम्ही दिवसभर एवढं काम करतो स्वयंपाकघरात इकडे तिकडे, मग आम्हाला चक्कर येईल तर कसं होईल? पासष्ट किलोच्या माणसामध्ये तेरा किलो चरबी आहे बघा. तेरा किलो चरबी म्हणजे एक लाख वीस हजार कॅलरीचा स्टॉक तुमच्याकडे आहे. तुम्हाला किती लागतात दिवसाला? दोन हजार कॅलरीज. त्यामुळे साठ दिवस तुम्ही काही खाल्लं नाही, नुसतं पाणी पिलं तरी तुम्ही मरणार नाही, हे डॉक्टर म्हणून मी लिहून द्यायला तयार आहे. <laughs> त्यामुळे काही चक्कर बिक्कर काही येत नाही, पाणी भरपूर प्या. सगळे तज्ज्ञ ब्रेकफास्ट करायला सांगतात आणि लगेच म्हण पण सांगतात, breakfast like a king, lunch like a queen वगैरे वगैरे. मी म्हटलं अरे आपली कुठे म्हण आहे, ती राणीची म्हण आहे, इंग्लिशमध्ये आहे ना ती, आपली थोडीच आहे. भारतीय समाजामध्ये ब्रेकफास्टची कल्पना कधीच नव्हती. संस्कृतमध्ये ब्रेकफास्टला पर्यायी शब्दसुद्धा नाही आहे. तुम्ही रामायण वाचा, महाभारत वाचा, कुठेही तुम्हाला नाश्त्याचा उल्लेख सापडत नाही. लोक जेवतात, पंक्तीचा उल्लेख आहे फक्त. आणि सुदाम्याचे पोहे नंतर कोणीतरी घुसडलेत, लक्षात ठेवा. <coughs> बरं, आम्ही तुम्हाला काय ब्रेकफास्ट करू नका सांगत नाही. आमच्या डिक्शनरीत ब्रेकफास्ट, लंच, डिनर शब्दच नाहीत. आमच्याकडे दोनच शब्द आहेत, पहिलं जेवण, दुसरं जेवण. आणि ते कधी करायचं याला काही बंधन नाही आहे. तुम्हाला सकाळी आठला भूक लागते, आठला जेवून घ्या तुम्ही. आमच्यासाठी पहिलं जेवण. तुम्ही म्हणा ब्रेकफास्ट, लंच काय म्हणायचं ते म्हणा. भूक नसताना खाल्लं तर काय होतं? इनडायजेशन होतं, अपचन होतं. आणि भूक असून खाल्लं नाही तर ॲसिडिटी होते. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आयुष्यभर अनुभव घेतलेला आहे. हे काय मी रॉकेट सायन्स नाही सांगत आहे. म्हणून आम्ही तुम्हाला नैसर्गिक सल्ला दिलेला आहे की भूक लागते त्या दोन वेळा जेवा. त्याला ब्रेकफास्ट म्हणा, लंच म्हणा, डिनर म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, तुमचा प्रश्न. मग प्रॉब्लेम येतो. मुंबईतल्या एका बाईंचा फोन आला, सर तुमचा डायट प्लॅन करून आठ दिवस झाले, ॲसिडिटी होते खूप. म्हटलं भूक कधी लागते? म्हणजे सकाळी आठ वाजता. जेवता किती वाजता? दुपारी बारा वाजता. मी म्हटलं आठ आणि बारा चार तास तुम्ही उपाशी राहता तर ॲसिडिटी होणारच आहे. बाराला का जेवता? आमचा लंच ब्रेक बाराला असतो म्हणे. तुम्ही आठला जेवायला पाहिजे, तुमची भूक आठची आहे, आठला कसं काय जेवणार, शक्यच नाही म्हणे. म्हटलं काय झालं? आमची स्वयंपाकीण येत नाही लवकर तेवढ्यात. मी म्हटलं मी येऊ का उद्यापासून? <laughs> आता तुमचे काय काय प्रश्न मी सोडवायचे? म्हणजे मी तुम्हाला प्रिन्सिपल सांगू शकतो की हे तत्व फॉलो करायचं, तुम्हाला प्रिन्सिपल फॉलो करा, कसं करायचं तुम्ही ठरवा, तुम्ही हुशार आहात जास्ती. शिळ्या पोळ्या खा, सँडविच खा, समोसा काय खायचं ते खा, खाणार काही बंधन घातलं का तुमच्या, पण भुकेच्या वेळेला खा एवढं सांगितलं. त्यामुळे ब्रेकफास्टचा प्रश्न नाही. <clears throat> स्नायू झडतील का? स्नायू म्हणजे प्रोटीन्स. तुमच्या शरीरातलं एक किलो प्रोटीन जर संपलं तुम्ही मरता. त्यामुळे कुठलंही शहाणं शरीर ऊर्जेसाठी प्रोटीन वापरत नाही, कारण हे स्वतःला मारण्याचा कार्यक्रम आहे ना तो, प्रोटीन संपवणं म्हणजे. मग शरीर काय करतं, आधी ग्लुकोज, फॅटी ॲसिड, आणि हे जर मिळालं नाही तर मग प्रोटीनला हात लागतो. हे केव्हा होतं? दहा बारा दिवस तुम्ही उपाशी राहिलात तर होऊ शकतं. मग दोन वेळा व्यवस्थित जेवलं तर होतच नाही असं, त्यामुळे मसल कधी झडणार नाहीत. ॲसिडिटी होईल का? उलट ॲसिडिटी जाईल. ज्या लोकांना ॲसिडिटी आहे त्यांना काय सल्ला दिला सध्या डॉक्टरांनी? सारखं थोडं थोडं खात राहा आणि गोळ्या घेत राहा, बरोबर? कोणाच्या गोळ्या बंद झाल्या का ॲसिडिटीच्या? अशाने कोणाच्याही बंद झाल्या नाही, होणार पण नाही. आग लावायची विझवायची, लावायची विझवायची, असं चालू आहे कार्यक्रम. अशी कधी आग विझत नसते, कारण ॲसिड सिक्रेशन सुद्धा इन्शुलिनसारखंच आहे. सुरुवातीला एका विशिष्ट प्रमाणात पडतं ते. आता तुम्ही दोनच बिस्किटं खाल्ले तर काय होतं, थोडं ॲसिड वापरलं गेलं, थोडं शिल्लक राहिलं, शिल्लक राहिलं की त्याने ॲसिडिटी केली. आणि जे लोक दोनदा जेवतात व्यवस्थित त्यांना काय होतं, शरीराला वेळ मिळतो ॲडजस्ट करायला की अजून ॲसिड किती लागणार आहे, मग ते ॲडजस्ट होतं बरोबर आणि ते ॲसिड संपून जातं. त्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी असेल तर ती जाईल हे लक्षात ठेवा. सुरुवातीला सात आठ दिवस तुम्हाला त्रास असेल ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो, गोळी घ्या तुमची काय असेल ते, पण दोन तीन महिन्यामध्ये तुमची ॲसिडिटी नक्की जाणार हे तुम्हाला सांगतो. <clears throat> गोळ्या घ्यायच्या असतात, काही प्रॉब्लेम नाही. हायपोथायरॉइडिझम आहे पुष्कळ महिलांना, त्या डॉक्टरांनी सांगितले की पहिलं काम काय करायचं, उपाशीपोटी उठल्या उठल्या गोळी खायची, थायरॉक्झिन घ्या, या डाएट प्लॅनला त्याची काही अडचण नाही. बाकीच्या गोळ्या तुमच्या ब्लड प्रेशर अमुक तमुक काय दिवसातून एकदा किंवा दोनदा डॉक्टरांना भेटा आणि पहिल्या जेवणात दुसऱ्या जेवणात ॲडजस्ट करून घ्या, त्याचाही प्रश्न नाही आहे. फळ कधी खाऊ, दूध कधी पिऊ? खूप लोकांना फळं खायचे असतात, दूध प्यायचं असतं. एक लक्षात ठेवा, फळं म्हणजे काही फार अद्वितीय पदार्थ नाही जगातला, म्हणजे रोजच फळ खायला पाहिजे असं काही आवश्यक नाही आहे. खा तुम्ही, सीझनल फळं मिळतात ती खा, काही प्रॉब्लेम नाही. <clears throat> मग तुम्हाला सिक्वेन्स सांगतो पदार्थ कसे खायचे. जेवणाची सुरुवात फळ किंवा ड्रायफ्रूट किंवा गोड पदार्थांनी करा. गोड पदार्थ शेवटी खाऊ नका, सुरुवातीला खा. त्याच्यानंतर तुम्ही काकडी, टोमॅटो, गाजर असं सॅलड खा. त्याच्यानंतर मोड आलेलं कडधान्य किंवा उकडलेलं अंडं खा, म्हणजे प्रोटीन सोर्स. त्याच्यानंतर पोळी भाजी, वरण भात आणि शेवटी दूध प्या. उद्यापासून लोक बाजारात काय शोधतात? महाराजा थाली.
कारण आता दीक्षित सरांनी सांगितलं एवढं खायचं, सगळे पदार्थ रोज खायची आवश्यकता नाही आहे, लक्षात ठेवा. पण खाणार असाल तर सिक्वेन्स तुम्हाला सांगितला. फळ खाणार नाही तर सॅलडने सुरू करा, दोन्ही खाणार नाही तर मोड आलेल्या कडधान्याने सुरू करा. हा सिक्वेन्स आहे. मला तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिली. जगामध्ये वजन कमी करायचा कोणताही शॉर्टकट नाही, कोणत्या औषधाने ते कमी होत असं कायमस्वरूपी कमी होत नाही. इंटरनेटवर ते पट्टे बिट्टे विकतात बघा, कुणी घेतलाय का? हात नका वर करू, लोक तुम्हाला महिनाभर हसतील नंतर. तुमचं वजन तुम्हालाच कमी करायचं, दुसरा कोणी करू शकत नाही. आठ दिवसांनी डायट प्लॅन केल्यानंतर मला लगेच फोन, सर आठ दिवस झाले अजून काहीच नाही. हे आठ दिवसात काही होणार नाही आहे. वजन वाढायची तुमची स्टोरी बघा, आठवा जरा, जुने अल्बम काढा लग्नाच्या वेळेचे. पुष्कळ लोकांनी तर लपवून ठेवलेत, घाबरतात. बाई म्हणते लग्नाच्या वेळेला माझं वजन होतं अठ्ठेचाळीस किलो, पहिल्या बाळंतपणानंतर अठ्ठावन्न, दुसऱ्या बाळंतपणानंतर अडुसष्ट, आता सगळं स्थिरस्थावर झालं तर गाडी अठ्ठ्याहत्तरवर आलेली आहे. नवरा म्हणतो लग्नाच्या वेळेला मी पंचावन्न किलो होतो, यांचं सगळं करता करता आता पंच्याऐंशीवर आलो. अशी सगळ्यांची स्टोरी आहे ना. असं नाही की बा वर्षभरात वाढले, दोन महिन्यात वाढले, असं नाही झालेलं. मग वाढायला वीस वर्ष लागले तर घालवायला दोन वर्ष द्याल की नाही? हे काय जादूची छडी थोडीच आहे की फिरवले की वजन कमी होईल, असं नाही आहे. पण तुमच्या लक्षात येईल की आपलं डायरेक्शन बरोबर आहे. उद्यापासून जेव्हा तुम्ही कराल तेव्हा आठ दिवसात तुम्हाला कळेल की डायरेक्शन आपली बरोबर आहे. का बरं? झोप लागायला लागेल, उत्साह वाढेल, काही लोकांचे कपडे सैल होतील, पण वजन कमी झालेलं दिसायला काट्यावर तुम्हाला तीन महिने संयम ठेवावा लागतो. म्हणून तीन महिने प्रामाणिकपणे करा. त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला कोणी काही सांगायची गरज नाही, लोकच तुम्हाला विचारतील काय करता आम्हाला सांगा. diabetes च्या पेशंटसाठी सूचना लक्षात घ्या की तुम्हाला पण या डाएट प्लॅनचा फायदा होणार आहे. फक्त H B A one C आणि फास्टिंग इन्शुलिन या दोन तपासण्या करायच्या, त्याचे रिपोर्ट मी किंवा माझ्या सहकाऱ्यांना पाठवायचे. आम्ही तुम्हाला सांगितलं डाएट प्लॅन करा तर तुम्हाला नक्की फायदा होईल. diabetes चा डाएट प्लॅन आणि वेट लॉसचा डाएट प्लॅन ह्याच्यामध्ये थोडा फरक आहे, हे लक्षात घ्या, जास्त फरक नाही आहे. काय फरक आहे? diabetes च्या लोकांनी जेवताना सुद्धा गोड खायचं नाही आणि गोड फळं खायची नाहीत. गोड फळं खायची नाही म्हटल्यानंतर विचारतात डाळिंब खाऊ का, पपई खाऊ का, चिक्कू खाऊ का? अरे चव सांगितली ना तुला, चव कळते की नाही जिभेला? गोड लागलं नाही खायचं, आंबट लागलं खा, आगोड लागलं खा. साधं सोपं सल्ला आहे. आम्ही सोपं सांगतो, लोकं कॉम्प्लिकेट करतात. आम्ही दोनदा जेवायला सांगितलं, लोकं म्हणतात मग पोळी किती खाऊ, वरण किती खाऊ.
म्हणजे साधं सोप्या गोष्टी आहेत, काही रॉकेट सायन्स नाही आहे. आणि दोन जेवणांच्या मध्ये diabetes च्या लोकांना फक्त तीनच पदार्थ अलाउड आहेत, पाणी, पातळ ताक आणि ग्रीन टी किंवा ब्लॅक टी. कशातच साखर नाही, शुगर फ्री नाही. म्हणजे वेट लॉसवाल्यांना आणखीन तीन पदार्थ अलाउ केले आहेत. एक आहे पंचवीस टक्के दुधाचा चहा, दुसरा आहे नारळ पाणी, तिसरा आहे टोमॅटो. ते यांना अलाउड नाही. एवढाच फक्त दोन डाएट प्लॅनमधला फरक आहे. आता या दोन तपासण्यांचा उल्लेख आला, याचा उपयोग काय असतो? H B A one C म्हणजे ग्लायकोसायलेटेड हिमोग्लोबिन. याच्यातून आम्हाला काय कळतं, तुमच्या गेल्या तीन महिन्याचा ॲव्हरेज ग्लुकोज आम्हाला समजतं. आता काय होतं, तुम्हाला आम्ही उद्या Blood Sugar करायला सांगितले, तुम्ही काय करता, आज जरा कमीच खाता आणि गोड तर खातच नाही, घाबरता ना डायग्नोज व्हायला की diabetes झाला तर काय घ्या. पण जर H B A one C केलं तर आम्हाला दोन महिन्यापूर्वी खाल्लेले खाल्लेल्या पुरणपोळ्या पण दिसतात, कारण तीन महिन्याचा ॲव्हरेज येते. पाच पॉईंट सहापर्यंत नॉर्मल आहे, पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चार प्री diabetes, सहा पॉईंट पाचच्या पुढे गेलं तर diabetes. दुसरी तपासणी आहे फास्टिंग इन्शुलिन, शुगर नाही. उपाशीपोटी इन्शुलिन किती असायला पाहिजे, त्याचं काही कामच नाही आहे ना, खाल्ल्यावर काम सुरू होणार आहे, मग कमीत कमी पाहिजे, शून्याच्या जवळ पाहिजे, किमान दहाच्या खाली पाहिजेच पाहिजे. दहाच्या वर गेलं तर अनेक देशात त्याला प्री diabetes म्हणतात. म्हणून या दोन तपासण्या करणं आवश्यक आहे.